तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आपण आज भरले कारले कसे करायचे हे बघणार आहोत. वेगळी भाजी आहे जरा ही. त्यासाठी मा हल्ली मार्केटमध्ये खूप सुंदर कारली मिळत आहेत. ती कारली आपण बाजारातून आणायची आहे. त्याच्या वरचा खालचा भाग काढून आतल्या बिया देखील काढून घ्यायच्या आहेत. नंतर बाउलमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि या कारल्यांना आतून आणि बाहेरून हे मीठ अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. प्रत्येक कारल्याला असं मीठ लावून एक पंधरा ते वीस मिनटासाठी झाकण ठेवून आपण हे कारले ठेवून देणार आहोत, जेणेकरून यातलं कडू पाणी निघून जाईल. नंतर अर्धी वाटी दाण्याचा कूट घेतला आहे. त्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. एक कांदा मी कट करून घेतला आहे, त्यातला अर्धा कांदा या दाण्याच्या कुटात मी घातला आहे आणि अर्धा कांदा आपल्याला फोडणीसाठी ठेवून द्यायचा आहे. तसंच दहा ते बारा पाकळ्या आपल्याला लसणाच्या घ्यायच्या आहेत. त्या लसणाच्या पाकळ्या देखील आपल्याला व्यवस्थित कुटून घ्यायच्या आहेत आणि त्यातच अगदी थोडंसं आलं देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. दोन्हीही आपल्याला कुटून हे मिश्रण देखील आपल्याला अर्धं दाण्याच्या कुटात घालायचं आहे आणि अर्धं आपल्याला फोडणीसाठी ठेवून द्यायचं आहे. आता या भाजीत तुम्ही फ्रेश मटारही वापरू शकता, त्यानंतर कॉर्नही वापरू शकता. मी मटार घेतलेले आहेत, ते फोडणीत आपल्याला घालायचे आहेत. आता या दाण्याच्या कुटामध्ये थोडासा मसाला आपल्याला घालायचा आहे. थोडंसं हिंग, थोडंसं हळद, थोडीशी लाल तिखट आणि अगदी थोडासा आपल्याला काळा मसाला यामध्ये हवा आहे. पोहे खायचा चमचा जर तुम्ही घेतला तर पाव पाव चमचा तुम्ही यामध्ये सगळे मसाले टाकू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल घातलं आहे आणि हा मसाला बाजूला ठेवला आहे. आता जे कारले आपण मीठ लावून ठेवले होते त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हाताच्या साह्याने या कारल्यातलं सगळं मीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. जेवढं मीठ कारले ॲब्झॉर्ब करतील तेवढंच त्यात राहील, बाकी सगळं मीठ निघून जाईल. त्यातला कडूपणाही बराचसा कमी होतो. आता आपल्याला हे कारले शॅलो फ्राय करायचे आहेत. त्यासाठी प्रा पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि ही कारली त्यामध्ये घालून पाच ते सात मिनटापर्यंत त्याला अलटपलट करत छान गोल्डन रंग येईपर्यंत शॅलो फ्राय करायचा आहे. त्यावर थोडासा गोल्डन रंग आला की आपण जो दाण्याच्या कुटाचा मसाला तयार केला होता तो मसाला यामध्ये स्टफ करायचा आहे. नंतर त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्यात जिरं, मोहरी, आलं, लसूण जे काही आपण आधी ठेवलं होतं ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडा कढीपत्ता घालायचा आहे. बेसन आपल्याला दोन चमचे यामध्ये हवं आहे. पोहे खायचे दोन चमचेच मी बेसन घातलं आहे. त्याला छान परतायचं आहे. बेसनामुळे ही भाजी अतिशय चविष्ट होते आणि ग्रेव्ही देखील दाट होते. आता काही मसाले घेतले आहेत, थोडंसं लाल तिखट, हळद, धणेजिरेची पूड आणि थोडासा काळा मसाला घेतला आहे. त्याला छान रंग आला की त्यामध्ये आपल्याला एक वाटीभर पाणी घालायचं आहे. त्यातच मी मटार देखील घातले आहे. तुम्ही कॉर्नही वापरू शकता परत यामध्ये आवडत असल्यास, किंवा आवडत नसेल तर हे स्किपही करू शकता. नंतर याला छान हलवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता स्टफ केलेल्या कारल्यामधला मसाला उरलेला होता तो मी यामध्ये परत टाकून दिला आहे. त्यानंतर दोन चमचे मी फेटलेलं दही घेतलं आहे.
हे दही आपल्याला या मसाल्याला थोडी उकळी आली की दही घालायचं आहे. दही घातलं की चवीपुरती अगदी थोडीशी साखर घातली आहे. साखर आवडत नसल्यास तुम्ही स्किप करू शकता. नंतर स्टफ केलेले कारले हळूहळू आपल्याला या ग्रेव्हीमध्ये सोडायचे आहेत आणि ही ग्रेव्ही अशा प्रकारे या कारल्यांवर हळूहळू टाकत राहायची आहे. झाकण ठेवून एक दहा मिनटं ही भाजी वाफू द्यायची आहे. चमच्यानी कारलं दबतं आहे का छान हे बघायचं आहे. एकदा का कारलं छान दबू लागलं की ती शिजली अशी समजावी आणि नंतर ही भाजी आपल्याला काढता येते. कारले आपण आधी शॅलो फ्राय केल्यामुळे ही भाजी अगदी दहा मिनटातच होते. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून त्याला दही आणि कोथिंबीर घालून आपल्याला छान सर्व करायची आहे. गरम गरम भाकरीसोबत आणि लाल मिरचीच्या ठेच्यासोबत ही भाजी अतिशय छान लागते.